नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. आज आपण आषाढ एकादशी स्पेशल अशी उपवासाची थाळी कशी बनवायची किंवा कुठले कुठले पदार्थ बनवायचे हे आपण बघणार आहोत. नेहमी नेहमी तेच तेच पदार्थ खाऊन जर कंटाळा आला असेल तर वेगळी अशी ही डिश नक्की ट्राय करा. आज आपण येथे काजू आणि मखनाची करी करणार आहोत, बटाट्याचे आपण फुलके करणार आहोत, साबुदाणा खिचडी, रताळ्याचे काप सुद्धा करणार आहोत. हे बघा किती छान असे मऊसूत रताळ्याचे काप होणार आहे आपले आणि केळीचं शिकरण सुद्धा आपण आज येथे बनवून घेणार आहोत. चला तर वळूया आजच्या रेसिपीकडे. आता आजची रेसिपी तयार करण्यासाठी अगोदर आपण प्रथम येथे साबुदाणा घेतलेला आहे. पीठ भिजवून घेणार आहोत आपण फुलक्यांसाठीचं. त्यासाठी एक वाटी येथे साबुदाणा घेतलेला आहे मी. यामध्ये 7 ते 8 फुलके आपले तयार होणार आहे. छान असं मंद आचेवर हे 4 ते 5 मिनिटं आपल्याला भाजून घ्यायचं आहे. म्हणजे याच्यातलं जे मॉइश्चर असतं तर ते कमी होतं, त्याच्यामुळे छान फाईन बारीक पावडर व्हायला मदत होते. आता हा साबुदाणा भाजून झाला की याला आपण थंड करायला ठेवून घेऊया एका प्लेटमध्ये. आता हा छान असा थंड झाल्यानंतरच आपण मिक्सरमध्ये टाकून याची बारीक अशी पावडर करून घेणार आहोत. हा छान भाजला गेला की आपले फुलके सुद्धा फार छान होतात. आता हे सर्व साबुदाणा आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतलेला आहे आणि मिक्सर चालू बंद करून आपल्याला ह्याची पावडर करून घ्यायची आहे. हे बघा, इथे आपल्याला दिसत असेल एकदम फाईन अशी पावडर तयार झाली. आता ही पावडर एका बाउलमध्ये टाकून घेऊया. यासाठी आपण इथे 2 उकडलेले बटाटे घेतलेले आहे मध्यम आकाराचे. हे किसणीच्या साहाय्याने आपण ह्याला बारीक करून घेऊया. बघा, छान असं बारीक करता येतं असं. आपण ह्याला मॅश करून घातलं तरी सुद्धा चालू शकेल, पण कधी कधी बटाट्याचे तुकडे तसेच राहतात, त्याच्यामुळे आपल्याला फुलके लाटायला अडचण येते. हे बघा, सर्व बटाटा आपला छान असा झालेला आहे बारीक करून. आता हे जे साबुदाण्याचं पीठ आपण घेतलेलं होतं यामध्ये सर्व टाकून घेऊया आणि छान असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. थोडा थोडा करून आपण सर्व बटाटा टाकला. आता चवीपुरता आपण थोडंसं यामध्ये अर्धा चमचा मीठ टाकून घेतलेला आहे. आपल्याला आवडत असेल तर आपण यामध्ये चिली फ्लेक्स किंवा कोथिंबीर टाकली तरी सुद्धा चालू शकते, परंतु येथे आपण प्लेन असेच फुलके करणार आहोत. हे बघा, छान असं हे मिक्स होईल अशा पद्धतीने साबुदाण्याचं पीठ आणि बटाटा हे मिक्स करत राहायचं आहे. थोडं थोडं पाणी टाकून घेतलेलं आहे मी हे मिक्स करताना, कारण येथे साबुदाणा आपण भिजवून घेतलेला नाहीये.
आणि पाण्यामुळे छान असा साबुदाणा आपला भिजायला मदत होईल आणि पीठ सुद्धा छान सॉफ्ट होईल, त्यामुळे फुलके आपले मऊसूत लाटता येतील आपल्याला. आता हे पीठ असं आपल्याला झाकून ठेवायचं आहे थोडंसं पाणी घालून अर्धा तासासाठी, म्हणजे जे साबुदाण्याचं पीठ आहे ते व्यवस्थित आपलं भिजलं जाईल. आता हे साईडला ठेवून देऊया आपण झाकण ठेवून आणि पुढची तयारी करायला घेणार आहोत. इथे आपल्याला भाजीची तयारी करायची आहे. यासाठी 10 ते 15 काजू मी 2 तास भिजत घातले होते पाण्यामध्ये, म्हणजे याची छान अशी फाईन पेस्ट तयार होते. आणि येथे आता मसाल्यासाठी लागणारं साहित्य घेतलेलं आहे. 1 वाटी आपण येथे मखाना घेतलेला आहे, पण हा सर्व घालणार नाही आहोत आपण. 10 ते 15 काजू आणि 2 इंच आलं, 4 ते 5 हिरव्या मिरच्या, आपल्या आवडीप्रमाणे मिरचीचे प्रमाण आपण कमी जास्त केले तरी सुद्धा चालू शकेल. आता इथे आलं टाकून घेतलंय, मिरच्या आणि 7 ते 8 मखाना टाकलेले आहे आणि जे भिजवून घेतलेले काजू आहे ते सुद्धा आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे. आता इथं 3-4 मी बदाम सुद्धा टाकलेले आहे, अर्धा चमचा मीठ टाकून घेतलाय. बदाम ऑप्शनल आहे, नाही घातले तरी सुद्धा चालेल. हे बघा किती फाईन अशी पेस्ट तयार झालेली आहे. आता ही साईडला ठेवून देऊया. कढईमध्ये साजूक तूप घेतलंय मी येथे 1 चमचा आणि जे मखाना घेतलेले आहे आपण 1 वाटी ते यामध्ये टाकून छान असे खमंग खरपूस भाजून घ्यायचे आहे. आपल्याला सर्वांनाच माहिती आहे मखाना फार पौष्टिक असतात, त्यामुळे उपवासाच्या दिवसात खाल्ल्याने याचे भरपूर फायदे होतात. इतरही वेळेस खाण्यासाठी हे फार छान लागतात. हे बघा असे वाजायला लागले खळखळ की समजून घ्यायचं आहे छान असे भाजले गेले. बोटाने दाबून बघायचे, छान क्रिस्पीनेस येतो ह्याला भाजले की, कुरकुरीत होतात फार. आता हे भाजलेले मखाने थोडे थोडे करून काढून घेऊया आपण आणि थंड व्हायला ठेवून देऊया. आता त्याच कढईमध्ये पुन्हा मी येथे साजूक तूप टाकून घेतलेलं आहे 1 चमचा आणि जे आपण काजू घेतलेले आहे 10 ते 15 भाजीसाठीचे ते सुद्धा आपल्याला यामध्ये तळून घ्यायचे. यामध्ये मी थोडंसं 1 चमचा तेल देखील टाकून घेतलेलं आहे, म्हणजे आपलं तूप असं जळणार नाही. हे बघा हे काजू सुद्धा आपल्याला मंद आचेवर असे छान फ्राय करायचे आहे. काजू फ्राय केल्यामुळे भाजी खाताना फार छान टेस्ट येते, क्रंची लागतात हे. आता हे 1-2 मिनिटं जास्तीत जास्त आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहे. आता हे थोडे थोडे करून काजू सुद्धा यामधून काढून घेऊया आपण.
फार झटपट बनून तयार होते ही थाळी. आता जे तूप उरलेलं आहे कढईमध्ये त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरे, 1 चमचा लाल तिखट टाकून घेतलेली आहे. आता उपवासाची थाळी असल्यामुळे आपल्याला दुसरे कुठलेही मसाले यामध्ये टाकायचे नाहीये. आणि जी पेस्ट करून घेतलेली आहे काजू आणि हिरव्या मिरचीची ती सर्व थोडी थोडी करून यामध्ये छान टाकून घ्यायची आहे आणि फ्राय करून घ्यायची आहे. तूप वरती येईपर्यंत आपल्याला ही फ्राय करून घ्यायची आहे. मी यामध्ये थोडंसं तेल सुद्धा टाकून घेतलेलं आहे. हे बघा, तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण गरम पाणी टाकून घ्यायचं यामध्ये. गरम पाणी यासाठी की गरम पाण्यामुळे कुठल्याही भाजीला छान अशी तर्री येते. हे बघा, थोडंसं मी 1 ते 1.5 कप फक्त पाणी टाकून घेणार आहोत. फारही आपल्याला ही भाजी पातळ करायची नाहीये. छान अशी तर्री आलेली आपल्याला दिसत असेल भाजीला इथे. बघा, अशी उकळी आली की 1-2 उकळ्या काढल्यानंतर आपण जे काजू घेतलेले आहे तळलेले ते यामध्ये टाकून घेऊया. आणि मखाना सुद्धा जे भाजून घेतलेले आहे तुपावर ते सर्वात शेवटी आपण टाकून घेणार आहोत. 2 चमचे येथे मी क्रीम घेतलेला आहे, मिल्क क्रीम. ह्याच्यामुळे आपल्या ग्रेव्हीची टेस्ट फार छान येते आणि ग्रेव्हीला दाटसरपणा आणि क्रीमीनेसपणा येतो छान असा. थोडीशी कापलेली कोथिंबीर सुद्धा टाकून घेतली. आपली भाजी तयार झालेली आहे. आता इथे काही रताळी घेतलेली आहे मी 4 ते 5 बारीक बारीक रताळी आहे ही, यामुळे मी याचे फार तुकडे करणार नाहीये. हे बघा, असे मोठे मोठे काप करून घेणार आहे आणि रताळी बारीक असल्यामुळे ह्याचे फार बारीक बारीक कट करून घेणार नाहीये मी. आता कढईमध्ये मी थोडंसं साजूक तूप गरम करायला ठेवलं होतं, त्यामध्ये एक एक करून सर्व हे रताळ्याचे काप टाकून घ्यायचे आहे. आपल्याला आवडत असेल तर थोडासा आपण चमचाभर गूळ सुद्धा यामध्ये टाकला तर रताळ्याची टेस्ट सुद्धा आपल्याला जर गोड आवडत असेल तर ह्याची टेस्ट फार छान होते. बघा, हे आता थोडंसं असं मिक्स करून घेऊया, तुपावर ह्याला भाजून घेऊया छान असं 1 ते 2 मिनिटं. रताळे सुद्धा खाण्यासाठी फार पौष्टिक असतात, आपल्याला माहितीच आहे. रताळ्याचे आपण भरपूर वेगवेगळे पदार्थ बनवलेले आहेत चॅनलवर. आता इथे थोडंसं अर्धा कप पाणी टाकून घेतलेलं आहे मी, म्हणजे काय होईल आपले रताळे जळणार नाहीत. आणि झाकण ठेवून देऊया. आता 10 ते 15 मिनिटं ह्याला आपण ठेवून देऊया, तोपर्यंत पुढचा पदार्थ तयार करू. येथे 4 केळी घेतलेली आहे बारीक अशी मी, आणि 1 कप आपल्याला 1 ग्लास दूध घेतलेला आहे. हे दूध मी गरम करून थंड करून घेतलेलं आहे. गरम दुधाचे शिकरण आपल्याला करायचं नाहीये, नाहीतर केळी आपली काळी पडण्याची शक्यता असते.
हे बघा, अशी साल काढून घ्यायची आहे केळीची आणि चाकूच्या साहाय्याने याचे बारीक बारीक असे काप करून घेऊया आपण आपल्या आवडीनुसार, किंवा तशी केळी मॅश करून टाकली तरी सुद्धा हरकत नाही. हे बघा, व्हिस्करच्या साहाय्याने मी याला थोडंसं असं मॅश करून घेणार आहे, म्हणजे आपण जेव्हा यामध्ये दूध टाकू तेव्हा छान असा याचा स्वाद दुधाला लागतो आणि शिकरणाची टेस्ट फार छान येते. पूर्वीच्या काळी भरपूर घरी हे बनवलं जायचं. हे बघा, आता हे 2 ते 3 चमचे साखर टाकून घेणार आहे मी. आपल्या आवडीनुसार साखरेचे प्रमाण येथे कमी जास्त केले तरी सुद्धा चालू शकेल. थोडीशी मी वेलची पूड सुद्धा टाकून घेतलेली आहे अर्धा चमचा आणि ड्रायफ्रूट टाकून घेतलेले आहे. काजू आणि बदामाचे काही तुकडे मी यात ठेवले आहे. आता हे थंड करायला ठेवून देऊया फ्रीजमध्ये. आणि ही जी रताळी झाकून ठेवली होती ही बघूया आपण चेक करून. हे बघा, छान अशी मऊसूत शिजलेली आहे आणि सुगंध सुद्धा फार छान सुटलेला आहे याचा. आता एक चाकूच्या साहाय्याने आपण चेक करून घेऊया पूर्ण आतपर्यंत ही शिजली आहे का. आपण बघू शकतात रताळे सुद्धा शिजलेले आहे. आता हे साबुदाणा आणि बटाट्याचं पीठ जे आहे हे आपल्याला छान असं मऊसूत करून घ्यायचं आहे. इथे असं हाताने छान असं मॅश करून घेऊया, पुन्हा याला मऊ करून घ्यायचं आहे याला. ह्याच्या आपण फुलके सुद्धा बनवू शकतो, पुऱ्या सुद्धा करता येतात ह्याच्या, किंवा चपाती सुद्धा आपण ह्याची केली करता येते आणि भरपूर वेळ मऊसूत राहते. हे बघा, असा एक उंडा घ्यायचा आहे याचा किंवा गोळा घ्यायचा आहे, असा हातावर थोडा चपटा करून अशा पद्धतीने लाटून घ्यायचा आहे. आता ही चपाती किंवा फुलके लाटताना आपल्याला फारही जाड किंवा पातळ लाटायचं नाहीये. पातळ लाटलं तर हे याचे तुकडे पडण्याची शक्यता असते आणि जाड लाटलं तर हे भाजायला फार वेळ लागतो बटाटा असल्यामुळे. हे बघा, छान असं अजिबात चिकटत नाहीये, आपण बघू शकता पोळपाटाला, म्हणजे आपलं पीठ छान असं मळलं गेलेलं आहे आणि भिजलं सुद्धा आहे छान. तवा गरम करून घ्यायचा आहे. गरम गरम तव्यावर आपण हे फुलके टाकून भाजून घेणार आहोत. हे भरपूर वेळ मऊसूत राहतात, कडक होत नाही अजिबात आणि हे खाल्ल्यामुळे पोट भरल्यासारखं राहतं. भाजीबरोबर फार छान टेस्ट येते ह्याची. आपल्याला दिसत असेल फुलका छान आपला असा फुलतो आहे. आलटून पलटून घ्यायचा आहे आणि ह्याच्या कडा अशा उलटण्याच्या साहाय्याने अशा दाबून घ्यायच्या आहे, म्हणजे छान असा फुगला की आतपर्यंत हा मऊ चुटूक सॉफ्ट असा होतो. आता ह्याला 2 ते 3 मिनिटं लागतात आपल्याला. बटाटा असल्यामुळे हा भाजायला थोडासा वेळ लागतो आहे आपल्याला. छान असा ह्याला असा गोल्डन कलर आला की आपण ह्याला काढून घ्यायचा आहे आणि आतपर्यंत छान असा टम्म फुगल्यामुळे छान असा पटकन भाजला जातो हा.
हे बघा, याचा सुद्धा फार छान सुगंध येतो. आपल्याला आवडत असेल तर आपण याला तेल किंवा साजूक तूप लावलं तरी सुद्धा चालू शकेल. असंच एक एक करून आपण सर्व फुलके करून घेणार आहोत. आता इथे साबुदाण्याची खिचडी करणार आहोत, त्यासाठी साबुदाणा घेतला आहे आपण, शेंगदाणे लागणार आहे, एक छोटी वाटी शेंगदाणे घेतलेले आहे. येथे थोडेसे कच्चे शेंगदाणे, मीठ लागणार आहे, मोठ्या मिरच्या घेतलेल्या आहेत 4 ते 5 आणि छोट्या मिरच्या सुद्धा 5 ते 6 घेतलेल्या आहे. 2 उकडलेले बटाटे लागणार आहे. आपण जो हा साबुदाणा घेतलेला आहे हा छान 4 ते 5 तास भिजवून घेतलेला आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला मीठ आणि मिरच्या छान अशा बारीक वाटून घ्यायच्या आहे. इथे आपल्याला आवडत असेल तर आपण मिरची कापून घातली तरी सुद्धा चालेल. थोडंसं मीठ टाकून आपण याची बारीक असे वाटण करून घेतलेलं आहे. आता जे शेंगदाणे आपण घेतलेले आहे छोटी एक वाटी, ते सुद्धा यामध्ये टाकून घेऊया. हे बघा, चालू बंद करून जाडसर असा कूट करून घेतलाय. आता हे जे बटाटे घेतलेले आहे हे सुद्धा अशी साल काढून घेऊया आपण ह्याची आणि बारीक असे याचे काप करून घ्यायचे. बटाटे उकडल्यानंतर थंड झाल्यानंतरच आपण हे घेणार आहोत. आणि या मिरच्यांना सुद्धा मी मध्ये अशी चीर देऊन घेतलेली आहे. मिरच्या तळलेल्या साबुदाण्याच्या खिचडीमध्ये फार छान टेस्ट लागते ह्याची. थोडा थोडा करून सर्व बटाटा आपण याच पद्धतीने कापून घेणार आहोत. आता कढई ठेवणार आहोत आपण गरम करायला. कढईमध्ये साजूक तूप टाकून घेऊया. तुपाचं प्रमाण आपल्या आवडीनुसार आपण थोडंसं कमी अधिक केलं तरी सुद्धा हरकत नाही. आता इथे 2 ते 3 चमचे तूप टाकलंय मी खिचडीसाठी. जे बटाटे आहेत जे उकडून घेतलेले आहे पण तरी सुद्धा मी येथे याला साजूक तुपामध्ये तळून घेणार आहे, कारण तळल्यामुळे याचा स्वाद आणि सुगंध दोन्हीही फार छान येतो. हे बघा, 1 ते 2 मिनिटं छान याला असा तांबूस रंग येईपर्यंत आपण फ्राय करून घेऊया. थोडंसं मी यामध्ये मीठ टाकून घेतलेलं आहे, म्हणजे मीठ याला छान असं मिक्स होईल आणि जेव्हा आपण खिचडी साबुदाण्याची खातो तेव्हा हे बटाटे अळणी लागणार नाही त्यामध्ये, कारण आपण बटाटे हा सर्वात शेवटी टाकणार आहे. आता हे छान फ्राय झालेले बटाटे थोडे थोडे करून काढून घेऊया आपण. आणि हे जे तूप उरलेलं आहे यामध्येच आपण शेंगदाणे आणि मिरचीचा जो कूट करून घेतलेला आहे तो सुद्धा यामध्ये छान असा फ्राय करून घेणार आहोत. म्हणजे आपले शेंगदाण्याचा कूट छान असा कुरकुरीत होतो आणि त्यामुळे साबुदाण्याची टेस्ट वाढायला अधिकच मदत होते.
शेंगदाणे साबुदाण्याला टाकताना सुद्धा एकदम मंद आचेवर असे छान खमंग खरपूस असे भाजून घ्यायचे. हे बघा, हे सुद्धा आपलं छान असं फ्राय झालेलं आहे. यामध्ये आता जो साबुदाणा घेतलेला आहे, 2 वाटी साबुदाणा मी येथे 4 तास भिजवून घेतलेला आहे, तो सुद्धा थोडा थोडा करून यामध्ये टाकून घेणार आहे आणि छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे बघा, साबुदाणा सुद्धा किती छान असा फुलला आहे आपला 4 तास भिजवल्यामुळे. आता थोडा थोडा करून सर्व साबुदाणा आपण यामध्ये टाकून घेऊया आणि हे छान असं मिक्स करायचं आहे. साबुदाण्याची खिचडी करायला थोडासा वेळ लागतो, कारण साबुदाण्याचा कलर बदलण्यासाठी 7 ते 8 मिनिटं तरी कमीत कमी लागतात, म्हणजे याची टेस्ट छान येते. नाहीतर साबुदाणा कच्चा राहिला तर पोटाला त्रास होण्याची शक्यता असते. आता वरून मी 2 चमचे तूप, साजूक तूप टाकून घेतलेलं आहे आणि ते सुद्धा छान असं यामध्ये मिक्स करून घेणार आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत सर्वांना साबुदाण्याची खिचडी खूप आवडते, त्याच्यामुळे असं वेगळ्या पद्धतीने ट्राय केली तर नक्कीच सर्वांना खूप आवडेल. हे बघा, छान असा साबुदाण्याचा कलर चेंज व्हायला लागलेला आपल्याला दिसत असेल आणि सुगंध सुद्धा फार छान सुटायला सुरुवात झालेली आहे. आता आपण याच्यावर जे तळून घेतलेले बटाटे आहे ते यावर थोडे थोडे करून टाकून घेऊया. आपण बटाटे अगोदर यासाठी टाकले नाहीये, बटाटे अगोदर टाकले की त्याचा गाळ होण्याची शक्यता असते किंवा बारीक तुकडे पडण्याची शक्यता असते. हे बघा, किती छान असा कलर आलेला आहे आपल्या खिचडीला. अशाच पद्धतीने तुम्ही सुद्धा खिचडी ट्राय करा. आपली खिचडी बनवून तयार झालेली आहे. आता शेंगदाणे तळून घेतले होते 2 चमचे मी येथे कच्चे शेंगदाणे, हे सुद्धा वरून अशा पद्धतीने मी टाकून घेतलेले आहे. हे सुद्धा खाताना फार टेस्टी लागतात. हे ऑप्शनल आहे, नसेल आवडत तर नाही घातले तरी सुद्धा चालू शकेल. हे बघा, झटपट आपली साबुदाण्याची खिचडी तयार झालेली आहे बनवून. नक्की ट्राय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये मला नक्की सांगा आणि अशाच छान छान आणि सोप्या रेसिपीसाठी आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे येणारे छान छान व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल व पुढची कुठली रेसिपी तुम्हाला बघायला आवडेल हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. धन्यवाद.